आयु, तू काय बनवायला लागलाय बाळा?
मी घर.
हं? घर कसं बनवतोय दाखव बरं घर बघू.
खाली टाकायचं.
होय.
कशी बाजूला का?
हां, अजून?
हे असं लावायचं.
असं लावायचं होय.
ह्याच्यात दरवाजा असा लावायचा.
दरवाजा आहे होय.
आणि दरवाजा
तो दरवाजा. हं.
असं लावायचा.
आणि त्याचं छत कुठं आहे?
हे हे.
बघू.
उठून टाकू बाबा छत लागत नाही.
बसतंय का?
बसते.
अरे वा, बस बघ, बसता येतंय का त्याच्यात? बघ, दाखव दाखव बरं आत जाऊन.
दाखवा बरं मग. कुठून जाता तुम्ही मग?
कुठून जाता आयु तू?
हे बघ इथून.
कुठून जातो?
इथून.
इथून जातो.
मग बस बरं मग.
बस बरं. अरे वा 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 वा.
आता कुठून निघता तुम्ही? जागत ना आता तुम्हाला मग.
आता कुठून येणार बाहेर तुम्ही? जागा आहे का तुम्हाला बाहेर यायला?
हाय की.
कुठून? अरे बापरे, किती छान आहे हो तुमचं घर.
आता इथं बसायला आता आता तुम्ही कशा बसता मग?
तर तू कशात बस तू कशात बसतो आयु?
दिवशी टाकून हे ठेवून बसतो.
दाखव बरं, टाक बरं.
तुळशी लयच लांब आहे. हे पण तुळशी. बस बरं म्हण.
बस बस बाळा, त्याच्यावर बस आयु.
त्याच्या त्याच्या म्हण.
बघा आयुने कसं छोटंसं घर बनवलंय. आयूचं छोटंसं टेंट हाऊस. काय आहे आयु?
हा.
हां, कसं काय?
म्हणू का काय व्हिडिओ लाईक तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
इकडं बघू ना.
तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा.
हं, बघू.
तर मित्रांनो, माझं घर तुम्हाला कसं वाटले?
हं.
तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.